पंचवीस जून एकोणीसशे चौतीस रोजी महात्मा गांधींच्यावर पहिला खुनी हल्ला झाला. महात्मा गांधी हरिजन यात्रेच्या निमित्ताने पुण्यात आले होते. त्यांच्या गाडीवर बॉम्ब फेकण्यात आला. जुलै एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये त्यांच्यावर दुसरा हल्ला झाला पाचगणी येथे. त्यावेळी नथुराम गोडसे त्याचा पुढारी होता. तिसरा हल्ला सप्टेंबर एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये महात्मा गांधी वर्धा येथील सेवाग्राम आश्रमातून मुंबईला जाणार होते त्यावेळी झाला. यावेळी जांभियासह नथुराम गोडसेला अटक करण्यात आली. चौथा प्रयत्न एकोणतीस जून एकोणीसशे शेहेचाळीस रोजी झाला. पुण्यामध्ये रेल्वे रुळावर दगड ठेवून त्यांच्या गाडीला अपघात घडवण्याचा हा प्रयत्न होता. पाचवा हल्ला वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी झाला. त्यानंतर दहा दिवसांनी म्हणजे तीस जानेवारीला नथुराम गोडसेने स्वयंचलित पिस्तूलमधून महात्मा गांधींच्यावर तीन गोळ्या झाडल्या आणि त्यांचा खून केला. महात्मा गांधींच्या अहिंसात्मक चळवळीमुळे सर्वसामान्य लोक रस्त्यावर उतरले, पुढारी बनले. बहुजन समाज, दलित, महिला, विद्यार्थी, शेतकरी हे सर्वजण सत्तेत येतील याची खात्री वाटली. आता पुन्हा पेशवाई येणे शक्य नाही याची खात्री पटली तेव्हा ब्राह्मण्यवादी सनातन्यांनी हा खून केला. म्हणजेच बहुजन समाजाच्या द्वेषातून हा खून घडलेला आहे. पण बहुजन समाजाला फसवण्यासाठी मुस्लिमांचं नाव पुढं करण्यात येतं. आजही सनातनी ब्राह्मण्यवादी बहुजन समाजाला फसवण्यासाठी मुस्लिम द्वेषाचे भूत पुढे उभे करतात.